Nashik जिल्ह्यातील नांदगाव पंचायत समितीमधील सहाय्यक प्रशासन अधिकारी प्रमोद रंगनाथ नवले, वय वर्ष सेहेचाळीस, यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आठ हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. सदरची कारवाई ही मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी करण्यात आली. यामध्ये तक्रारदार यांच्या कार्यालयाची दप्तर तपासणी करणार असल्याने तपासणी अहवालामध्ये सवलत देण्यासाठी नांदगाव पंचायत समितीचे सहाय्यक प्रशासन अधिकारी प्रमोद नवले यांनी तीन हजार रुपयांची लाच मागितली होती. तसेच nashik विभागीय आयुक्त कार्यालयात सुरू असलेल्या निलंबित कर्मचारी प्रशांत जामदडे यांच्या चौकशी प्रकरणात मदत करण्यासाठी देखील त्यांनी पाच हजार रुपये लाच मागितली. अशा प्रकारे एकूण आठ हजार रुपयांची लाच मागणाऱ्या प्रमोद नवले यांना पैसे स्वीकारताना nashik येथील लाचलुचपत प्रतिबंध विभागाने सापळा रचून अटक केली. नवले यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम सात अन्वये नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक शर्मिला घारगे वालावलकर आणि अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक एकनाथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार सुनील पवार, संदीप वनवे, योगेश साळवे यांनी केली. R B N न्यूजसाठी अनिल धामणे, नांदगाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.